नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील lagna nantar hoilach Prem या मालिकेत काव्या हे पात्र प्रेक्षकांच्या भरपूर पसंतीस पडत आहे. अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिने या पात्राची उत्तम पकड साधली आहे. पण काव्याने मालिका सोडली आहे. काव्याने काही काळासाठी मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. तर तिने कोणत्या कारणामुळे मालिकेतून ब्रेक घेतला आहे हे समोर आलेलं आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मालिकेचं शूटिंग, सिनेमाचं शूटिंग, त्यांचं प्रमोशन या सगळ्या गोष्टी एकत्र हाताळणे म्हणजे ज्ञानदा रामतीर्थकरसाठी एक प्रकारे तारेवरची कसरत झाली आहे. याशिवाय सध्याच पावसाळी वातावरण यामुळे सुद्धा अनेक साथींचे आजार पसरताना पाहायला मिळतात. याचा फटका ज्ञानदाच्या तब्येतीला बसला आहे. ज्ञानदाने नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून आपल्या तब्येतीची माहिती चाहत्यांना दिली आहे. ज्ञानदाने शेअर केलेल्या फोटोत तिच्या हाताला सलाईनची ड्रीप असल्याचं पाहायला मिळतं. त्यासोबतच कॅप्शनमध्ये तिने लिहिलं, मुंबई लोकलचं प्रमोशन आहे, ज्ञानदा कुठे आहे? दोनशे एपिसोडचं सेलिब्रेशन आहे, काव्या कुठे आहे? तुमची अप्पू काव्या म्हणजेच ज्ञानदा थोडासा आराम घेते. गेले काही दिवस व्हायरल फीवर सोबत भांडण चालू आहे, पण लवकरच परत एकदा नवीन एनर्जी घेऊन तुम्हाला सर्वांना एंटरटेनमेंट करायला मी येत आहे. तुमचं प्रेम आशीर्वाद माझ्यासोबत व माझ्या सर्व प्रोजेक्टसोबत ठेवाल याची मला खात्री आहे. मुंबई लोकल एक ऑगस्टपासून जवळच्या चित्रपटगृहात आणि lagna nantar hoilach Prem star प्रवाहवर संध्याकाळी सात वाजता. ज्ञानदा आजारी असल्यामुळे lagna nantar hoilach Prem या मालिकेत काही काळासाठी दिसणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही lagna nantar hoilach Prem या मालिकेत काव्याला पसंती देतात का आणि आपण ही मालिका पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.